सोलापूरच्या मनीष काळजे यांचा कार्यप्रवास शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी एक नवीन आशा बनला आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीच्या आधारावर त्यांनी आपला निष्ठावान शिवसैनिकत्वाचा आदर्श ठेवला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मार्गदर्शनात काळजे यांनी सुमारे साठ कोटी रुपयांचा निधी आणून सोलापूरच्या विकासाला गती दिली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंचवीस हजारांहून अधिक गरजू मातांना मदतीचा हात देत त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला आहे. जिल्हा प्रमुख म्हणून संघटन वाढीसाठी शहर व जिल्ह्यात त्यांनी मेहनत घेतली आहे. काळजे यांची व्यक्तिगत मदत, रुग्णांना शासकीय योजनांचा लाभ देणे आणि सामाजिक उपक्रम राबवणे हे त्यांच्या कार्याचे काही महत्त्वाचे पैलू आहेत. नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष देत त्यांनी अनेक लक्षवेधी आंदोलने आयोजित केली, ज्यामध्ये त्यांनी न्याय मिळवून दिला आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे मनीष काळजे यांचे नाव शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी प्रबळ दावेदार म्हणून समोर आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.